आहे. 5 बाद. धावसंख्या या ठिकाणी सुंदर असं तो चेंडू टोललेला आहे. ते फलंदाज बॉलवरती आले तर बॉल त्यांना बीट करतोय. बघा बघू अंपायरचा डिसिजन काय येतोय. या ठिकाणी जोपर्यंत चेंडू क्षेत्र यष्टीरक्षकाच्या हातात येत नाही तोपर्यंत त्यांनी पळून 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. या ठिकाणी फलंदाज नेम, हो फलंदाज नेम कोण आहे? हा फलंदाजीसाठी आलेले आहेत भद्रावती संघाचे चतुर सर. बघा पाहू काय करतात आपल्या संघासाठी. चतुराई डाव्या हाताने फलंदाजी करतात, पण पूर्णतः बीट घेत झालेला आहे. 4 षटकानंतर भद्रावती संघाची धावसंख्या झालेली आहे 21 धावा. भद्रावती संघाला शेवटच्या षटकात विजयासाठी हव्या आहेत 21 धावा. गोलंदाजीसाठी आलेले आहेत जाने माने उमरेडचे माजी लेग स्पिनर, सध्या शिंदेवाई संघाकडून खेळत असलेले चेतन बारसागडे. फलंदाजीसाठी आहेत प्रतीक. प्रतीक यांनी चेंडू टोलवलेला, हवेत चेंडू आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि सुंदर असं या ठिकाणी क्षेत्ररक्षक हातात होता, पण काही गोष्टींमुळे तो बॉल निसटला आणि या ठिकाणी जोपर्यंत क्षेत्ररक्षकाकडून बॉल वापस येतोय तोपर्यंत भद्रावती संघाने 2 धावा पूर्ण केलेल्या आहे. अशा रीतीने धावसंख्या झालेली आहे 23 धावा. 5 चेंडूत 19 धावांची आवश्यकता आहे. परत एकदा फलंदाजीसाठी तयार प्रतीक सर. प्रतीक सरांनी चेंडू परत एकदा टोलवलेला आहे, पण चेंडू बॅटला थोडासा स्पर्श करून परत एकदा नवनाथ शिंदे यांच्याकडे. अशा रीतीने धावसंख्या झालेली आहे 24 धावा. 4 धाव चेंडू शिल्लक. चतुर सरांनी या ठिकाणी चेंडू चतुराईने टोलवला, पण काही उपयोग नाही. आता सध्या षटकारांचीच गरज आहे. 3 चेंडू तुम्हाला 19 धाव 18 धावांची गरज आहे. या ठिकाणी सुंदर असा चेंडू टोलवलेला आहे. बघ 4 धावांचा परत एकदा इजाफा झालेला आहे. या ठिकाणी सुंदर असं फलंदाजीचा नमुना पेश करताना प्रतीक सर.
या ठिकाणी 2 चेंडू 14 धावांची आवश्यकता आहे. 13 आहे का? 2 चेंडू 13 धावांची आवश्यकता आहे भद्रावती संघाला. फलंदाजीसाठी भद्रावतीचे धुरंधर फलंदाज प्रतीक सर यांनी शेवटच्या डेथ ओव्हरमध्ये खूप अशी चांगली फलंदाजीचा नमुना पेश केलेला आहे. चेंडू घेऊन येत आहेत चेतन सर. या परत एकदा चेंडू टोललेला आहे. चेंडू एक या ठिकाणी परत एकदा चकवा देऊन तो सीमेरेषेच्या बाहेर गेलेला आहे. परत एकदा अंपायरचा निर्णय आलेला आहे की 4 धावा. कोरपना संघाला विनंती आहे की आता लगेच काही क्षणात हा सामना संपत आहे, तरी आपण लगेच आपली क्षेत्ररक्षण सजवून घ्यावं. परत एकदा शेवटच्या चेंडूवरती 4 धावा चोरलेले आहेत. अशा रीतीने अंपायर चाललेले की हे पूर्ण सामना झालेला आहे. 5 षटकानंतर भद्रावती संघाची धावसंख्या झाली आहे. दाद्या, किती रन झाले? या ठिकाणी भद्रावती संघाने 4 धावांनी आपला सामना गमावलेला आहे. शिंदेवाही संघाचे खूप खूप अभिनंदन. त्यांना पुढील वाटचालीसाठी आयोजकाकडून, समितीकडून खूप खूप शुभेच्छा. कोरपना संघाला विनंती आहे की आपली क्षेत्ररक्षक सजवून घ्यावं. सामना संपलेला आहे आणि अंपायर्स यांना विनंती आहे की काही क्षणात आपल्या दुसऱ्या सामन्यास सुरुवात करावी. या ठिकाणी फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण यामध्ये अमूल्य असं प्रत्येकाने योगदान देऊन आपल्या संघास विजयी केलेले आहे. त्या सर्व धुरंधर फलंदाज, क्षेत्ररक्षक, गोलंदाज यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी सामना पाहण्यासाठी आमचे मंडळ कृषी अधिकारी पाकमोडे साहेब यांचं काही क्षणापूर्वी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आयोजन समितीकडून त्यांचे खूप खूप स्वागत. हो. ठाकूर साहेब लवकरात लवकर आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यावं. वरोरा संघास विनंती आहे, आपले दोन्हीही फलंदाज जे सलामीसाठी तयार आहेत त्यांना लवकरात लवकर तयार करून बसवावं.
वरोरा संघाच्या कर्णधारास विनंती आहे की आपले जे सलामीचे फलंदाज आहेत धुरंधर, त्यांना एनर्जी ड्रिंक, चॉकलेट्स. कोरपना विरुद्ध वरोरा फलंदाजीसाठी येत आहेत वरोरा, क्षेत्ररक्षण आहे कोरपना संघाचं. सावी ये ना, ये ना इकडे इकडे
आता का गाडीमध्ये ये सावी इकडे.
इकडे ना, टोपी धर. नाही अहो इकडे या ना भाऊ, इथं वरी या.
नाही नाही सावी ये ये.
थोडंसं बंद करा ना, गाणी लावू द्या ना जरा, गाणी लावू द्या ना आम्हाला, बंद करा ना थोडंसं ते थोडंसं बंद करायला म्हटलं मग. हां, म्हणजे कसं माहोल तयार होते हो, असं सारखं
कुठे गेले ते
रटाळ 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 ऐकून ना ते काही हे नाही वाटत त्यांना. नाही समजा तुम्ही एकच आहेत ना, चालत असेल तर सांगा म्हणतोय आम्ही.
कोल्हे कुठे गेला? कावडकर आहे का गेला? कावडकर
कावडकर काय माहित नाही,
हो मुक्कामी आहे का गेला?
गेला. वरोरा संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपली जी प्लेइंग 11 आहे ती आपण या ठिकाणी स्कोररकडे जे आपले तांत्रिक गोष्टी सांभाळत आहेत कॅमेरामॅन यांच्या पॅव्हिलियनकडे लवकरात लवकर पाठवून द्यावे, कारण तांत्रिक बाबीसाठी आपल्या प्लेइंग 11ची खूप खूप आवश्यकता आहे. त्यासाठी आपणाकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लवकरात लवकर आपली प्लेइंग 11 पाठवून देण्याची कृपा करावी. वरोरा संघाचे कर्णधार
व्हॉलीबॉलची मॅचची अनाऊन्समेंट करा.
कोणते?
हे वरोरा आणि
वरोरा आणि कोरपना पण इथे चालू आहे ना आता.
हो, मॅचच चालू आहे की इथं. हां, ठीक आहे.
दुसरी कोणती असेल तर सांगा, तो पण त्यांना अनाऊन्स करू टाकू आपण.
ठीक आहे. नाही, हे महिलाची आहे.
महिला राजुरा विरुद्ध वरोरा महिला व्हॉलीबॉल यांनी लवकरात लवकर व्हॉलीबॉलच्या ग्राउंडवर जायचं आहे. आपली सामना या ठिकाणी होणार आहे. पुरुष आहे का? नाही, इथं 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 आलेली जी आहे ना ती एक कोरपना आणि वरोरा व्हॉलीबॉलच आहे, पण दोन्ही संघ इथं असल्यामुळं आपण तो सामना लावतोय. हो. यानंतरचा सामना जो आहे की परत एकदा जे वरोरा आणि कोरपना संघातला द्वंद्व व्हॉलीबॉलच्या ग्राउंडवरतीही आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी डबल धमाका कोरपना आणि वरोरा संघामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची या ठिकाणी शाश्वती आहे. राजुरा संघ आणि वरोरा संघातील महिलांना विनंती आहे की त्यांनी आपला व्हॉलीबॉलचा सामना पूर्ण करून घ्यावा. वरोरा व राजुरा संघातील महिला. या ठिकाणी गोलंदाजीसाठी आलेले आहेत VB. Ball ball आयोजक त्यांना बॉल द्या नवीन अंपायर्स. थोडीशी तांत्रिक चालू आहे, स्कोररचं ते नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा सामन्याला बॉल अंपायर्सकडेच आहेत दोन्ही. पुढचा आपलं बघा राजूराव शिंदेवाही लागेल मग आता. या ठिकाणी आपल्या चंद्रपूर प्रीमियर लीग जिल्हास्तरीय क्रीडा महोत्सव मृदगंधमधील सायमन टाफेल अंपायर्स या ठिकाणी आपला जागा घेण्यासाठी तयार.
राजुरा चिमूर आहे ना.
वरोऱ्याचा आलाय ना एक जण
मिसळ काऊन पळाला रे? मिसळ काऊन पळाला?
बाईक ह्याच्यामध्ये.
गाडी सापडली.
राजुरा पहिला चेंडू चेंडू घेऊन येतात विबी. या ठिकाणी एक धाव पूर्ण केलेली आहे वरोरा संघाने. यानंतर राजुरा विरुद्ध चिमूर पुरुष.
चिमूर.
यानंतर लगेच क्रिकेटचा सामना होणार आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना आपली प्लेइंग इलेव्हनची यादीसह स्टेजच्या बाजूला येण्याची विनंती या ठिकाणी करण्यात येत आहे. लगेच आपल्या सामन्याला सुरुवात होणार असल्यामुळं टॉस करून घ्यायचा आहे. राजुरा संघ कर्णधार व वरोरा संघाचे नाही काय चिमूर संघाची कर्णधार. सेमीफायनल आहे ना, ठीक आहे. फर्स्ट सेमीफायनल या ठिकाणी अपील केलं जात आहे की फलंदाज बाद आहे, पण अंपायरचा कॉल आला वाईड आहे.
सर, महिलाच्या
आता बघा भाऊ काय होत आहे, कारण या ठिकाणी
हो,
ही अनाऊन्स कर, वरोरा वर्सेस मूल.
महिला खो खो.
ही अनाऊन्स कर. ये वरोरा आणि मूल अनाऊन्स कर. महिला खो खो.
महिला खो खो वरोरा विरुद्ध मूल यांनी महिलांना विनंती आहे की त्यांनी खो खोच्या ग्राउंडवरती जायचं आहे. या ठिकाणी पहिला फलंदाज बाद, अंपायर्स कॉल.
सेमी फायनल आहेत का पण ते? अरे सॉरी, नाही, महिलांचं राहिले.
महिला वरोरा विरुद्ध मूल संघातील महिलांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खो खोच्या मैदानावरती जायचंय.
यांना कॉल करून बोलवलं होतं.
आपला सेमी
नाही आल्यानंतर नाही का अर्धा एक तासात नाही नाही, हे चालू आहेत ना.
आता ह्यांचं सेमीफायनलच आहे ना सर.
हे चलो, हे आहे वरोराची प्रेझेंट आहे तिथं.
हे दोन्ही लोक.
वरोरा संघ उपस्थित झालेला आहे. मूल संघातील महिलांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खो खोच्या मैदानावरती जायचंय.
त्यांची टीम आहेत की नाही?
बॉल टाकताना बोलू नका म्हणजे बॉल
बॉल टाकताना बोलू ना. एकदा ते शॉट मारल्यावर बोल वाटलं.
खाली आहे सर.
याचे फर्स्ट आवरमध्ये हेच संपून टाका, कारण हे जास्त आहेत आणि हे डायरेक्ट सेमी फायनल आहे ना.
त्यांचे हे वाले घेतो.
या ठिकाणी सुंदर असं फलंदाजीचा नमुना पेश केलेला आहे. या ठिकाणी काय होते पाहू. वरोरा संघाचे कर्णधार जाने माने क्षेत्ररक्षक गोविंदभाऊ ठाकूर यांनी आपलं सुंदर असं क्षेत्ररक्षणाचा नमुना या ठिकाणी पेश केलेला आहे.
होते सेमीफायनल.
गोलंदाज
लोक नाहीत वाटते, त्यांना एक बाय देऊन
सर, विचारून घ्या पहिले, विचारून घ्या. कोण तिकडचे नाही तर मग ते पण नाही, मग ते पण बोलावतो डायरेक्ट.
नवीन स्टाईल शोधली बाबा विशाल बाबा. धन्यवाद.
या ठिकाणी परत एकदा निर्धाव चेंडू. विशाल भाऊंनी ही जी काही स्टाईल शोधून काढलेली आहे, नेमके कोणाकडून त्यांनी इन्स्पायर झालेले आहेत काही कळत नाही. सर्वांना आश्चर्यचकित करणारी त्यांची हो न्यू स्टाईल, म्हणजे ते WPL मध्ये बघितले आहेत का IPL मध्ये बघितले काही कळत नाही.
न्यू स्टाईल.
सर, एक काम करा ना. सर, एक काम करा ना.
या ठिकाणी चेंडू हवेत आहे. बघू पाहू काय करतात कोरपणा संघाचे.
सर, आता घेऊन घेतो.
या ठिकाणी सुंदर असा चेंडू टिपलेला आहे कोरपणा संघातील क्षेत्ररक्षक.
सर, बस.